shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज पाच ऑगस्ट वार मंगळवार आणि आज आलेली आहे पुत्रदा एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. पुत्रदा एकादशी ही खास मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी खूप महत्त्वाची तिथी मानली जाते. तसेच ज्यांना संतान प्राप्ती नाहीत किंवा ज्यांची पुत्रप्राप्तीची इच्छा आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा ही पुत्रदा एकादशी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भगवान विष्णूंच्या बाळरूपाची पूजा केली जाते, म्हणजेच बाळकृष्णांची पूजा जी आहे तर ती या दिवशी केली जाते. या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होण्यास मदत होते. पुत्रदा एकादशी वर्षातून दोनदा साजरी केली जाते, एकदा पौष महिन्यात आणि दुसरी म्हणजे श्रावण महिन्यात. श्रावण महिन्यात पुत्रदा एकादशी येत असल्याने या व्रताचे महत्त्व खूप अधिक पटीने वाढत असते, कारण श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना असतो आणि यामुळे ही एकादशी तिथी देखील अतिशय पवित्र आणि शुभ मानली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या पुत्रदा एकादशीच्या व्रतामुळे मुलाचा जन्म होतो, म्हणजे ज्यांना पुत्रप्राप्तीची इच्छा आहे तर त्यांना पुत्रप्राप्ती होते. तसेच आई वडिलांनी हे व्रत केलं तर मुलांच्या सुखातील अडथळे जे आहेत तर ते दूर होतात आणि घरात सुख समृद्धी येत असते. धार्मिक दृष्टिकोनातून पुत्रदा एकादशी ही तिथी अतिशय महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज मंगळवार पुत्रदा एकादशीला संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. घरातील सर्व दोष, भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, तसेच हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे.
संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यानंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता, परंतु अगदीच तुम्हाला शक्य असेल, तुमच्याकडे वेळ असेल तर हा उपाय तुम्हाला सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते, आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून या वेळेमध्ये आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होईल. परंतु नाही शक्य झालं तर हरकत नाही, तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय जो आहे तर तो करू शकता. श्रावण पुत्रदा एकादशीचे व्रत हे मुलांच्या सुख, समृद्धी आणि कल्याणासाठी केले जाते आणि म्हणून धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांसाठी हे व्रत आवर्जून करावं. तसेच ज्यांना संतान प्राप्ती नाहीत किंवा पुत्रप्राप्तीची इच्छा आहे तर त्यांनी सुद्धा या दिवशी व्रत करून भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि बाळगोपाळांची पूजा करावी. या दिवशी बाळगोपाळांना पंचामृताने अभिषेक करावा. यामुळे मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या या कमी होतात. आज पुत्रदा एकादशीला ज्या घरामध्ये हा एक उपाय केला जाईल त्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की एकादशी तिथी ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. तसेच आज वार मंगळवार आहेत, देवी लक्ष्मीला समर्पित असणारा वार आहे, त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि त्यामुळे या दिवशी केलेले उपाय जे असतात तर ते खूप प्रभावी ठरत असतात. जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याकडे भरपूर पैसा येतो परंतु आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. आपल्या घरातून काही ना काही कारणाने पुन्हा पैसा हा घरातून बाहेर निघून जातो. म्हणजेच काय, लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु आपल्याकडे स्थिर नाही. किंवा तुम्ही भरपूर कष्ट आणि मेहनत करत आहे परंतु तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. तसेच तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतील, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य आहेत त्यांच्यामध्ये सतत वाद होत असतील किंवा तुमच्या घरामध्ये वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, या दोषामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या, वाद विवाद, क्लेश जे आहेत तर ते होत असतात. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं आहेत किंवा मोठी मुलं आहेत, त्यांचा अभ्यासामध्ये मन लागत नाही, मुलं जो काही अभ्यास करतात ते त्यांच्या लक्षात राहत नाही किंवा मुलं सतत आजारी पडत असेल, मुलांना बाहेरची नजरबाधा होत असेल तर यासारख्या समस्या देखील या उपायाने ज्या आहेत तर त्या दूर होत असतात.
हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सायंकाळी सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा कापूर जाळायचं भांडं घ्यायचं आहे किंवा तुम्ही एखादी स्टीलची प्लेट वाटी घेतली तरीसुद्धा चालेल. त्यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि तांदळावरती तुम्हाला तीन भीमसेनी कापराच्या वड्या शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरीही चालेल. तुपामध्ये भिजवून तो तुम्हाला तांदळावरती ठेवायचा आहे. त्या कापरासोबतच तुम्हाला दोन अखंड फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत आणि दोन हिरवी वेलची ठेवायच्या आहेत. यानंतर चिमूटभर काळे तीळ जे असतात तर ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि हे काळे तीळ आपल्या घरातील मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. कितीही लहानातली लहान मुलं असेल किंवा कितीही मोठ्यातली मोठी मुलं असेल तर त्यांच्यावरून सात वेळा तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत आणि हे काळे तीळ देखील तुम्हाला त्या कापुरासोबत वरून टाकायचे आहेत आणि हा कापूर जो आहे तर तो आपल्याला आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. देवघरासमोर कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आहे, तर या मंत्रास तुम्हाला पठण करायचं आहे. जर हा मंत्र तुम्हाला म्हणणं शक्य नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. काही वेळानं हे भांडं तिथून तुम्हाला देवघरासमोरून उचलायचं आहे आणि याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. जेव्हा तुम्ही हा धूर संपूर्ण घरामध्ये फिरवणार आहे तेव्हा सुद्धा तुम्हाला याच मंत्राचा पठण करायचं आहे. यानंतर हे भांडं आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती उंबरठ्यावर मधोमध तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. तिथे सुद्धा तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर ते भांडं काही वेळाने तिथून उचलून आपल्या देवघरासमोर आणून ठेवायचं आहे. जेव्हा यामधील वस्तू शांत होतील तेव्हा ते भांडं तसंच तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवायचं आहे आणि यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्या भांड्यातल्या वस्तू असणार आहेत तांदूळ वगैरे तर ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि भांडं हे स्वच्छ करून तुम्ही वापरू शकता. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्ये आवर्जून करायचा आहे. अतिशय सात्विक आणि शंभर टक्के प्रभावी उपाय आहेत. कापुराचा धूर जो असतो तर तो आपल्या घरात असणारी अदृश्य शक्ती, वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा, वास्तुदोष जो आहे तर तो दूर करत असतो आणि आपल्या घरामध्ये एक पवित्र आणि सकारात्मक वातावरण तयार होत असते. यामुळे आपल्या घरामध्ये असणाऱ्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या नष्ट होतात आणि म्हणून धार्मिक मान्यतेनुसार प्रत्येक पूजाविधीमध्ये कापूर जो आहे तर तो आवर्जून जाळला जातो.
त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तुळशीची सुद्धा पूजा करायची आहे. पुत्रदा एकादशीला तुळशीची पूजा करणे खूप शुभ मानले जाते, कारण भगवान विष्णूंना तुळस खूप प्रिय आहेत. या दिवशी जर तुम्ही तुळशीपाशी तुपाचा दिवा लावला तर मुलांच्या जीवनातील सर्व समस्या ज्या आहेत तर त्या कमी होत असतात. तसेच जर तुमच्या मुलाला नोकरीत काही समस्या येत असतील तर आज पुत्रदा एकादशीला भगवान विष्णूंची मनोभावे पूजा करावी. पूजा केल्यानंतर न खीर अर्पण करावी, तसेच त्यामध्ये तुळशीपत्र ठेवावे आणि यानंतर तुम्हाला ती खीर जी आहे तर ती प्रसाद म्हणून ग्रहण करायची आहे. तसेच तुमच्या मुलांच्या जीवनामध्ये काही समस्या असतील, सतत काहीतरी वारंवार अडचणी येत असतील तर तुम्हाला या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. झाडाला जल अर्पण करून त्यानंतर तिथे तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. यामुळे मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात. तसेच जर तुमचं मूल भरपूर दिवसापासून काही कारणाने आजारी असेल किंवा सतत दवाखाना चालू असेल, एखाद्या आजाराने त्रस्त असेल तर तुम्हाला आज पुत्रदा एकादशीला भगवान विष्णूंना गहू किंवा तांदूळ अर्पण करायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला अर्पण केलेले गहू किंवा तांदूळ जे आहेत तर ते गरीब व्यक्तीला दान करायचे आहेत असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितले आहेत. आणि जर मुलांसाठी हा उपाय जर केला तर मुलांचे आजारपण जे आहे तर ते निघून जाते. आता गहू किंवा तांदूळ किती अर्पण करावे तर तुम्ही पावशेर किंवा अर्धा किलो, एक किलो जे आहे तर ते अर्पण करू शकता. तसेच आज पुत्रदा एकादशीला आपल्या घरातील सर्व समस्या ह्या नष्ट होण्यासाठी, घरातील व्यक्तींना प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी, आपला एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालण्यासाठी, त्यामध्ये वृद्धी होण्यासाठी, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, घरात सुख शांती समृद्धी नांदावी यासाठी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. आज संध्याकाळी तुम्हाला सहा वाजल्यापासून ते साडेनऊच्या दरम्यान हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे, शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर मसूर डाळ ठेवायची आहे आणि त्या डाळीवरती हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो असेल, भगवान विष्णूंचा फोटो असेल तर त्यांच्यासमोर लावायचा आहे. यानंतरनं भगवान विष्णूंना, माता लक्ष्मीला हळदी कुंकू लावायचं आहे, दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि दोन लवंगा त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत. तिथेच बसून तुम्हाला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून आपल्या घरातील सर्व समस्या या नष्ट होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी ही मसूर डाळ जी आहे तर ती पुन्हा तुम्ही घरामध्ये स्वयंपाकामध्ये वापरू शकता किंवा शक्य असेल तर ती तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहेत. तर अशा पद्धतीने हा एक उपाय देखील तुम्हाला आज पुत्रदा एकादशीला करायचा आहे.
सर्व सांगितलेले उपाय जे आहेत तर ते आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेले आहेत आणि तेच उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.